सुसज्ज असं महात्मा फुले जन आरोग्य सेवेच्या अंतर्गत हॉस्पिटलचं निर्माण सुद्धा करतोय, जेणेकरून 5 लाखापर्यंतचा मोफत औषधोपचार आपल्या या तुळजापूरच्या लोकांना या ठिकाणी मोफत होईल. राज्य शासनाच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नानं अतिशय चांगली योजना आम्ही राज्यभर राबवतोय. माझ्या मतदारसंघामध्ये मी दोन दोन हॉस्पिटल तसे निर्माण केलेत आणि गेल्या डीपीसीच्या बैठकीमध्ये मी जेव्हा हा विषय सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर त्यांनाही त्या गोष्टीचा आनंद झाला. पण अशा प्रकारचं तुळजापूरला हे हॉस्पिटल असावं आणि 100पेक्षा जास्त बेडचं ते हॉस्पिटल असल्याकारणानं सर्वसामान्य जनतेला त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार. राणादादांनी आता रेल्वेचं सुद्धा गोष्ट सांगितली. आम्ही गाडीमध्ये एकत्रितपणे जेव्हा आलो तेव्हा रेल्वेचा तो ट्रॅक मला दाखवला. ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून राणादादा मी त्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी काही रेल्वेची सुद्धा ट्रान्सपोर्ट होत असते ती सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे योगायोगानं. त्यामुळे 2 वर्षानंतर जेव्हा ती रेल्वे चालू होईल तेव्हा त्या रेल्वेच्या उद्घाटनाला सुद्धा आम्ही सगळे असूच या ठिकाणी. परंतु त्यासाठी मला मगाशी राणादादा बोलले की 1000 कोटी रुपयाचं ॲक्विजिशन कॉस्ट आपल्याला येणार आहे सोलापूरमध्ये, तर त्यासाठी सुद्धा जे काही शासन दरबारी प्रयत्न करायचे असेल ते आपण एकत्रितपणे दोघं मिळून करू, जेणेकरून लवकरात लवकर रेल्वेचा प्रकल्प जो आहे आपल्या तुळजापूरकरांच्या सेवेमध्ये आपण देऊ शकू. जेवढं द्यायचं तेवढं ह्या तुळजापूरकरांना देऊ, कारण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे या दैवतासाठी जे काही करावं लागेल ते सगळं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्यासमोर करू. मध्ये उद्घाटन करत असताना आमच्या एका पदाधिकाऱ्यानं छत्रपती संभाजीराजेंचं नाव ह्या संकुलाला द्यावं अशी सुद्धा मागणी केली. दुसऱ्या अजून आमच्या कार्यकर्त्यांना छत्रपती शिवाजी